हाय मित्रांनो, आलोय कलिंगड भरायला. मस्त सिंबा माले. हे आमचे शेठ. सहा सात दहा गाड्यांचं नियोजन आहे आज. हे आयशर आपली पिकअप, शेटच्या गाड्या दोन. हे शेठ फोन चालला त्यांचा.
माय.
इकडे एक आयशर भरतोय. हे बघा माल, बघा माल टॉप क्वालिटी. इकडे काय आयशर भरतोय, मालकाची गाडी. हे बघा माल, अतिशय क्वालिटी माल आहे. आपण आलो आज दोन दिवसातून घरी होतो, दोन दिवसातून बरं आलोय. आपली महिना तिथं भरती. हे माल हे पाहू शकता तुम्ही, माल टॉप क्वालिटी सिंबा मुंबईसाठी भरतोय. दहा गाड्या आहे. पाहू शकता माल कसा आहे, एक नंबर माल, ओकेमध्ये माल आहे, लाल भडक माल कडक. पाहू शकता गाड्या भरून झाल्यात दोन, आपली महिना अजून भरती. चार एकर प्लॉट आहे मित्रांनो, चार एकरामध्ये चालू गाड्यांचं काम. ही आपली महिना थोड्या वेळात आता निघणार आहे मुंबईला. ही शेटची गाडी. टोटल अठ्ठावीस लोक आहे. या ऊसाच्या पलीकडे एक माल काढतात, तिकडे दोन आयशर लावले, हा पलीकडे एक आयशर पाहू शकता. हे असं आमचं कलिंगड लोडिंग चालू आहे. शेट फोनवर बोलतात. शेट आपले खास जिगरी मित्र आहे, मित्र पण आहे, व्यापारी पण आहे, मोठा व्यापारी आहे. रोजच्या सात आठ सात आठ गाड्या लोडिंग चालू असतात. चला मित्रांनो बाय, आता भेटू. मुंबईला भरतोय गाडी. यावेळेस पुढचा ब्लॉग टाकी मी मुंबईला जाताना. महिना निघाली मुंबई.